ठाकरेंच्या सेनेचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह विधान परिषदेच्या नऊ आमदारांचा कार्यकाळ आता लवकरच संपायला आलाय आणि म्हणूनच सर्वांना प्रश्न पडलाय, उद्धव ठाकरे पुन्हा विधान परिषदेवर जातील का आणि विधान परिषदेची आमदारकी स्वीकारतील का? यात देखील महत्वाची घडामोड म्हणजे विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपच्या महायुतीलाच बहुतांश जागा मिळतील असं चित्र आहे आणि यात महाविकास आघाडीला फटका बसेल. ते कसं मी तुम्हाला सांगतोच. मात्र उद्धव ठाकरे पुन्हा विधान परिषदेचे आमदार बनणार का यावर ठाकरेंच्या सेनेकडून काय अपडेट्स आलेत आणि त्यांनी विधिमंडळात जाणं ठाकरेंच्या सेनेसाठी किती महत्वाचं आहे, उद्धव ठाकरेंनी विधिमंडळात जाणं हे किती महत्वाचं आहे, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, जसं मगाशी सांगितलं, विधानसभेच्या सदस्यांमधून उद्धव ठाकरे यांच्यासह नऊ जण विधान परिषदेवर मे दोन हजार वीस मध्ये बिनविरोध निवडून गेले होते. त्यावेळी महाविकास आघाडीला पाच तर भाजपला चार जागा मिळाल्या होत्या. मात्र यावेळी महायुतीचे संख्याबळ तब्बल दोनशे पस्तीस इतकं आहे आणि मविआकडे शेतकरी कामगार पक्ष आणि मार्क्सवादी भारतीय कम्युनिस्ट पार्टी यांना एकत्र घेऊन एकूण अठ्ठेचाळीस विधानसभा सदस्य आहेत. बाकी अजून दोन पक्षांचे तीन आमदार आहेत आणि आता निवडून आलेल्या आमदारांच्या निधनामुळे विधानसभेच्या दोन जागा देखील रिक्त आहेत. आता मे मध्ये जर विधान परिषदेच्या निवडणुकीपूर्वी विधानसभेच्या त्या दोन रिक्त जागांसाठी पोटनिवडणूक झाली तर विधानसभेचे सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार विधान परिषदेसाठी मतदान करतील. जर आपण थोडं मागे जातो तर तेव्हा जेव्हा शिवसेना फुटली होती तेव्हा उद्धव ठाकरे यांनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा एक राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना त्यांनी हे असं म्हटलेलं, पण नंतर त्यांनी विधान परिषदेच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला नाही. यावेळी ते स्वतः विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक असतील का आणि मविआ एकमताने त्यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करेल का हे आपल्याला आता पाहण्यासारखं असेल. आता राऊतांनी म्हटलंय, सर्व शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंना विनंती केली आहे की त्यांनी पुन्हा विधिमंडळात जावं. नेमकं राऊत काय म्हणाले त्यावर ते आपण पाहूया.
मग एकमेकांना मदत महाविकास आघाडीत करावीच लागेल, एकमेकांना मदत करावीच लागेल. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि आमची शिवसेना आहे बाळासाहेब ठाकरेंची. त्याच्यामुळे यापुढे विधान परिषदांच्या निवडणुकामध्ये किंवा इतर राज्यसभांच्या निवडणुकांमध्ये एकमेकांना मदत करावी लागेल, तरच राज्यसभा आणि विधान परिषदेमध्ये आमचे लोक निवडून येतील सगळ्यांचे.
उद्धव साहेब पुन्हा
आम्ही माननीय उद्धव साहेबांना ही विनंती केलेली आहे आम्ही सगळ्यांनी की आपण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, आणि त्या विधिमंडळामध्ये आपण पुन्हा जाणं हे राज्यासाठी आणि जनतेसाठी आवश्यक आहे, हे आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. त्यांनी जावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
आता उद्धव ठाकरे या विनंतीला मान देऊन विधान परिषदेचं सदस्यत्व स्वीकारतील का हा प्रश्न आहे. ठाकरेंचा तेरा मे दोन हजार सव्वीस ला विधान परिषदेचा कार्यकाळ संपणार आहे. पण विश्लेषक म्हणतायत जर राऊतांनी हे असं स्टेटमेंट केलंय म्हणजे उद्धव ठाकरे हे सदस्यत्व स्वीकारतील. राऊतांच्या सल्ल्याचा मान ठेवून शिवसेना मनसे एकत्र येऊ शकते तर सदस्यत्व तर नक्कीच स्वीकारलं जाऊ शकतं, पण काँग्रेस देखील मदतीला तयार होईल का हा प्रश्न आहे. आणि एकमेकांना या सगळ्यात सहकार्य करावं लागेल असं देखील राऊत म्हणतायत. त्यामुळे नेमकं काय होतंय ते आपल्याला पाहावं लागेल. पण प्रश्न असा देखील आहे, जवळपास सत्तेचाळीस ते पन्नासच्या मध्ये विधानसभेचं सदस्यत्व असणाऱ्या महाविकास आघाडीला नेमके किती आमदार विधान परिषदेवर पाठवता येतील, याचं संख्याबळ किती आहे? तर म्हटलं जात आहे संख्याबळाच्या कमतरतेमुळे ठाकरेंसमोर विधान परिषदेत जाणं हे आव्हान असणार आहे. परिषदेच्या नऊ जागांपैकी मविआला एकच जागा मिळणार आहे आणि या विधान परिषदेच्या अगोदर देखील राज्यसभेच्या सात जागांसाठी निवडणूक होणार असल्याने तिकडे देखील मविआला तडजोड करावी लागू शकते. लोकमत त्यांच्या वेब आर्टिकलमधून म्हणतंय, वीस विधानसभा सदस्यत्व असलेल्या उद्धव सेनेने राज्यसभेच्या एका जागेसाठी काँग्रेस किंवा शरद पवार गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तर विधान परिषदेवर ठाकरेंचे उमेदवार किंवा स्वतः ठाकरे जाऊ शकतील. मविआतील पक्षांना राज्यसभा व विधान परिषदेसाठी तडजोड करावी लागणार आहे. जवळपास एकच जागा मविआकडे आहे ज्यात विधान परिषदेवर ठाकरेंना पाठवता येईल. आणि यात तर भाजपचा विषयच वेगळा आहे, त्यांच्याकडे इच्छुकांची गर्दी असल्याने कोणाला संधी द्यायची आहे हे आव्हान भाजप समोर आहे. मागच्या वेळी उद्धव ठाकरे, डॉक्टर नीलम गोऱ्हे तेव्हा ते उद्धव सेनेत होते, आता ते शिंदे सेनेत आहेत. नंतर शरद पवार गटाचे शशिकांत शिंदे, अजित पवार गटाचे अमोल मिटकरी, काँग्रेसचे राजेश राठोड आणि भाजपचे गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके, रणजित सिंग मोहिते आणि रमेश कराड यांना विधान परिषदेच्या आमदारकीची संधी मिळाली होती. आता आपण पाहूया पुढे काय होतंय. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी विधान परिषदेचं आमदारकी पद जे आहे ते स्वीकारलं पाहिजे का, ते सदस्यत्व स्वीकारलं पाहिजे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.